धन्यवाद, नमस्कार. एक नंबर कोणी लाईक केलेला आहे? मनीषाताई म्हणत आहे, मनीषाताई म्हणत आहे लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. एक नंबर लाईक डन केल्याबद्दल हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांचं लाईव्हवरती. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मनीषाताई म्हणत आहे नमस्कार, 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 नमस्कार. मनीषाताई म्हणत आहे नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नंतर काय पाठवलेलं आहे तेच कळत नाही. <laughs> तर धन्यवाद. मनीषाताईंनी कटोरा पाठवलेला आहे, तर चालतंय. कटोऱ्यात आज मेथीची भाजी आहे बरं का. मेथीची भाजी बनत आहे, तर नक्कीच कटोऱ्यात मेथीची भाजी भेटली जाईल. धन्यवाद. मनीषाताई म्हणत आहे चहा पाठवून द्या. चहा झालाय, चहा संपून गेलाय. आता मेथीची भाजी बनत आहे, मसाला वाटत आहे मेथीच्या भाजीचा. तर नक्कीच मेथीची भाजी भेटून जाईल. तर धन्यवाद सर्वांना. बोला पटपट कमेंट करा. म्हणजे त्या म्हणताय मेथीची भाजी आम्ही पण बनवली. हो का? मग इथं पण मेथीचीच भाजी चालू आहे. पाट्यावर मसाला वाटायचं काम आणि मी पण लाईव्ह घेत आहे. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा. मनीषा म्हणत आहे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मेथीची भाजी आणि डाळ भात बनवलाय, चपाती बनवायची आहे, बनवायची बाकी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मनीषा ताई म्हणत आहे जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि मनीषा ताई म्हणत आहे हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद. तर आज घेतला आहे आपण नवीन ट्रायपॉड, त्याच्यामुळे बघा आज मोबाईल समोर कुठेही ठेवून बोलू शकतो आपण. मनीषा ताई म्हणत आहे हर हर महादेव, हर हर महादेव, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तर ट्रायपॉड घेतलेला आहे. तर मनीषा ताई म्हणत आहे जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तर आज पहिल्यांदाच ट्रायपॉडवर मोबाईल लावून बोलत आहे आपण.
तर सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता काय आरामशीर बोलता येणार आहे आपल्याला. मनीषाताई म्हणत आहे, मोठा व्हिडिओ एकदम भारी होता, लई भारी, सगळ्यांना बघायला सांगा. हो. आणि संगीताताईंचं आगमन झालं. संगीताताई म्हणत आहे, हॅलो दादा. हॅलो संगीताताई, नमस्कार. लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन संगीताताई तुमचं. मनीषाताई म्हणत आहे, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. सोनालीताईंचं आगमन झालं. सोनालीताई म्हणत आहे, हाय हाय सोनालीताई. सोनालीताई म्हणत आहे, लाईक डन. धन्यवाद बरं का सोनालीताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद ताई. तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. सोनालीताई म्हणत आहे, जय भीम, जय भीम, जय भीम ताई, जय भीम, जय मल्हार. धन्यवाद ताई. संगीताताई म्हणत आहे, जेवण झाले का? झाले का जेवण? संगीताताई, नाही झालं बरं का जेवण अजून. आत्ता चहा चहा पेलोय फक्त आणि आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे आपल्या. चहा झाला आहे फक्त संगीताताई. सोनालीताई म्हणत आहे, जय बाळूमामा, जय बाळूमामा. तुम्हाला पण सोनालीताई जय बाळूमामा, धन्यवाद. मनीषाताई म्हणत आहे, कसा आहे नवीन ट्रायपॉड, बघायला भेटेल का? मनीषाताई म्हणत आहे, सोनलताई नमस्कार, जय मल्हार. संगीताताई म्हणत आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर आता सर्व मेंबर येऊ द्या, मग दाखवतो सर्वांना एकदमच ट्रायपॉड घेतलेला. तर एक एकाला दाखवलं काय परवडणार नाही सगळ्यांनी. अजून 9-10 जण झाले का सगळ्यांना खास ट्रायपॉड दाखवतो. संगीताताई म्हणत आहे, रामकृष्ण हरी. संगीताई म्हणत आहे, लाईक केले दादा, धन्यवाद ताई. मनीषा, सोनालीताई म्हणत आहे, मनीषा दिदी जय मल्हार, जय बाळूमामा, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला सर्वांनी पटपट. तर ट्रायपॉड आहे ना खूप महागाचा आहे बरं का, त्याच्यामुळे मी लई जपून लावला आहे तो. आता पहिल्यांदाच लावलेला आहे. तर ट्रायपॉड असल्यामुळं असं रोज असं हातात धरून कमेंट वाचायची वेळ यायची किंवा कुठंतरी ठेवून. आज एकदम असं ट्रायपॉड असलं थोडंसं कम्फर्टेबलच वाटतं. मनीषा दिदी नमस्कार, जय बाळूमामा. मनीषा ताई म्हणते, संगीताताई नमस्कार, जय मल्हार, जय बाळूमामा. संगीताताई म्हणत आहे, कितीचा आहे? संगीताताई, ऑनलाईन घेतलाय तो. सोनालीताई म्हणताय, जेवण झालं का दादा? सोनालीताई, जेवण नाही झालं अजून, आताच आपला चहा पाणी झाला आहे फक्त आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तुमची बहिणी स्वयंपाक बनवत आहे, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी आहे आज. संगीताताई म्हणत आहे, मनीषाताई नमस्कार. संगीताताई म्हणत आहे, जय मल्हार, जय मल्हार ताई, नमस्कार, जय मल्हार सर्वांना. सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना. वेळात वेळ काढून सर्वजण आलात आणि आपल्या व्हिडिओला म्हणजे लाईव्हला कमेंट करताय, तर धन्यवाद. दीदी कुठे आहे? तर दीदी आहे, दीदी खाली त्या काय स्वयंपाक चालू आहे तिचा, आवाज येत असेल तुम्हाला. तर मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवायची आज वाड्यावरती, तर या सर्वांनी जेवण करायला.
तर सर्वांना नमस्कार. सोनाली ताई, तुमचं झालंय का चहा पाणी? संगीता ताई, तुमचं झालंय का चहा पाणी? मनीषा ताईंचं चालू आहे स्वयंपाक. तर बघा, आत्ताच चहा पिलोय मी. तर बोला सर्वांनी पटपट. सोनाली ताई, तुमचं झालंय का चहा पाणी? जेवण बनलंय का? आणि संगीताताई, तुमचं पण. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा. चार जण CC वरती आहेत. तर बोला, कमेंट थांबल्यात, कोणीतरी कमेंट करा, म्हणजे मला पण समजेल कमेंट थांबल्यात का काय झाले.
नवले दादा लय दिवसापासून लाईव्हला नाही आले, हा?
ते मोबाईलवर कमेंटच अडकले. लाईक 6 झाले तर कमेंट एक पण येईना.
मोबाईल चार्जिंग नसेल का? स्विच ऑफ होता.
किती 10-15 झाला असेल ना.
आता तर लावलं. परत चालू करा ना, बंद लाईव्ह करून. त्याला आणून इथं 10-15 मिनिटं नाही चालणार. परत बंद करा, परत चालू करा.
तर थांबूया आपण याच ठिकाणी आणि परत लाईव्ह चालू करू, कारण कमेंट अडकलेले आहेत. कमेंट तर काही येत नाहीत.
तर थांबू सर्वांना याच ठिकाणी. सर्वांना बाय बाय, रामकृष्ण हरी. लगेच एकच मिनिटात परत लाईव्ह चालू करतोय.